Good morning sir.
Good morning. तू त्या अब्बडच्या अविनाशचा मुलगा आहे ना?
हो सर.
हां, काय करतात तुझे वडील आता?
सर सध्या शेतीच करतात.
अच्छा, आणि काय पेरलं आहे शेतीमध्ये?
सर कापूस आहे.
हो का? आणि इकडे कशी ॲडमिशन घेतली तू?
सर मला ते कविता लिहायची आणि वाचायची आवड आहे ना, ते आमचे सर होते, ते म्हणाले इथे ॲडमिशन घे.
बरं. हां. अच्छा.
पण इथले फी बघून आधी नाही म्हणालो, मग तात्याने लोन काढलं आणि इथे ॲडमिशन घेतलं.
हं. अच्छा अच्छा. नाही, काही हरकत नाही, करशील तू. हां, काही हरकत नाही. जा, लेक्चर चालू होतील तुझे आता.
हो सर, जातो.
हं?
तू क्या बताएगा?
इसने मूवी दिखाई थी फैंड्री, बता जब है तेरा भाऊ था.
ये ले. अरे अरे अरे, राहू दे राहू दे.
सब पे भारी पडेंगी, ये ले.
अरे हट हट हट, अरे कौन है तू?
हां, जाय ना तू उठून.
काय रे भावा, काल थांबला काऊन नाही?
अरे मला ते मेस बघायला जायचं होतं.
मेस मेसचं तर होत राहते. तर तुला तुझ्या वहिनीचा फोटो दाखवायला असता ना.
म्हणजे
बरं जाऊ दे, आज येतो का? आज बसायचा प्लॅन आहे.
मला नाही आवडत, मी नाही येत.
यायला आवडत नाही ना ते, त्याला काय होतंय? तुला थोडी ना मी घे म्हणतोय, नुसतं येऊन बस तरी.
नाही नको मला.
अरे तुला कुठं बसायला घ्यायला म्हणतोय मी, ये दुसरं पण. याने काय होतंय माहिती का, तू असा साधा राहतो, तू एक कपडे बघ, जरा डॅशिंग राह ना. हे बघ, इथे जर डॅशिंग राहिलं ना तरच भाव भेटू, नाहीतर कोणी भाव देत नाही, कळेल का? याच्यामुळे आमच्यासोबत राह. हे बघ कसा अवतार करून ठेवलाय असा, कोणी तुला हुंकतंय का इकडं? हे बघ, सोबत राह, ये आज रूमवर, तुझ्यासाठी काहीतरी स्पेशल करू. हां ये मग रूमवर, चालतंय.
बर. हो.
ए घेतो का?
नको.
बस मग नुसतं बघत.
हॅलो, तुला काय मी रिकामा दिसतो का काय? मला आत्ता बोलायचंय, मला आत्ता बोलायचंय. अय अरे तू काय लय मोठी झाली का काय? नीट राय बरं का, नीट राय. चायला
होय भावा, जाऊ दे, तुला देऊ का एक?
लय हरामी पोरगी रावती. अय घेतो का?
नाही, नको मला.
अरे घे ना, काय होतंय?
नाही, मी तुला आधी बोललो होतो मला जमत नाही, मला नको.
हे जाऊ दे, त्याच्यामुळं आपली मजा चालली. चल रे घे.
आईला कसला आयटम आहे रे.
हे बरोबर आहे.
अय काय म्हणता शिवमराव,
काही नाही,
कुठे चालला?
रूमवर चाललोय.
काल इतका फोर्स केल्यावर का नाही घेतली रे?
नाही, नको मला.
अरे तू येडाय का? आम्ही इतकं घेतो, आम्हाला काय होतंय का? आतापर्यंत काय झालंय का? होय रे, सांग रे याला.
ए काय नाही होत, घे.
काय नसतं होत, मी आहे ना, चल बिंदास घेऊ.
नाही, नको मला.
चल तुझ्यासाठी काय स्पेशल आणू, चल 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 आल चल रे.
नाही, तरी पण नको.
ए
इकडं कसं आलो आपण?
भाई आयोडेक्स आहे का?
अहो दोन दिवसात पूर्ण स्टॉक संपला आहे.
असं ना, बघा ना पण
अहो नाही, परवा येऊन जाईल तेव्हा घेऊन जा.
परवा येईल का पण नक्की?
हां नक्की.
ठीक आहे, येईन ना.
हां.
हॅलो, कुठे आहे? ऐक ना, माझा माल संपला आहे, तुझ्याकडे आहे का काही? बरं बरं, हा बरं मी येतो, तू ये खाली.
अरे ही तर आपल्या वर्गातली ना. भावा ते काय घेतलं?
अरे तुझ्यासाठीच रे.
ए गुलाबी साडी.
गुलाबी साडी, लाली लाल लाल.
ए,
ए अरे नको नको, हे काय करताय?
अय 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 चमक छल्लो.
येते का? आ? चल चल चल.
ए,
ओय अरे लागलं वाटतं माग.
ए ए हट हट.
पोरी छेडताय काय?
हे हर्षद, चल बाहेर चल, घेऊन येऊ.
आपण असं नव्हतं करायला पाहिजे. जे झालं ते आज चांगलं नव्हतं.
काय नसते, होतच असते. एक काम कर, हे घे, हे घे, हे रे.
हॅलो,
येडा आहे का रे तू? कुठं खपला होता तू? संध्याकाळपासून किती फोन केले तुला.
झोपलो तो, काही सुधारलंच नाही मला.
कुठं आहे रे तू? तुझ्या आज्याचा ऍक्सिडेंट झाला, सुद्धीत आहे का तू? का किती फोन करू आलो तुला कावाचे
कधी?
काल सांच्याला.
कस काय?
अरे ते सोड सगळं, तू आधी घरी ये, सगळे वाट बघायले तुई.
कुठे?
अरे मळ्यातून येत होतं, रस्त्यानं उडील म्हाताऱ्याला कोणा तरी.
हा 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 आलोच.
ये लवकर.
अरे उठ.
हे यार, काय केलं रात्री तुम्ही? आता पोलीस माग लागले ना.
शिट.